पनवेल तालुक्यातील नेरे येथे आमदार प्रशांत ठाकूर यांच्या निधीमधून महालक्ष्मी नगरमध्ये अंतर्गत रस्त्याचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते रविवारी झाले. हे काम भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील आणि डॉक्टर रोशन पाटील यांच्या पुढाकाराने मंजूर झाले आहे. पनवेल विधानसभा मतदारसंघात आमदार प्रशांत ठाकूर यांच्या सक्षम नेतृत्वाखाली अनेक विकासाची कामे मार्गी लागत असून नागरिकांना विविध सुविधा उपलब्ध होत आहेत. त्यानुसार आमदार प्रशांत ठाकूर यांच्या तीस लाख रुपयांच्या निधीमधून नेरे येथील महालक्ष्मी नगरमधील रस्त्यांचे काँक्रिटीकरण करण्यात येणार आहे. या कामाचे भूमिपूजन रविवारी भाजपचे राज्य परिषद सदस्य अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. या कामाच्या भूमिपूजनावेळी भाजपचे तालुका उपाध्यक्ष संजय पाटील, प्रकाश घाडगे, माजी सरपंच राजश्री राजाराम म्हस्कर, माजी उपसरपंच निलेश पाटील, माजी उपसरपंच दिनेश मानकामे, ग्रामपंचायत सदस्य शैलेश जाधव, शक्ती केंद्र प्रमुख डॉक्टर रोशन संजय पाटील, राजू राम पाटील, संतोष चोरगे, सतीश घाडगे, जगदीश म्हस्कर, सुनील दौंड, देविदास पिसाळ, संतोष फुटाणे, बाबुराव राऊत, जुवेंद्र कुमार, नितीन कानेटकर, नवनीत तिवारी, रुचिरा परब, मनीषा तांडेल, मेघा बिल्हारे, प्रियंका देवकते, अभिजित करपे, अरुण डुमरे साहेब, जे एस चौधरी, मिलिंद मोरे, सुरेश पाटील, वासुदेव चौधरी, साहेबराव मुंडे, सीताराम मोहिते, सिद्धू विजू, श्री कोठारे, एकता सिंह, अर्पिता पुरोहित, निलेश थेटे, हरिभाई मिलकर, राकेश बोमले, समज चंद्रन यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
आज सर्वांच्या मतेने सर्वांना आपल्याला माहिती असेल की जो पहिला फेज होता महालक्ष्मीनगर म्हणजे मेन गेट, म्हणजे आपल्या इथून तर आपल्या ज्या काल पण जे मेजरमेंट घेतलं कॉन्ट्रॅक्टर साहेबांनी, ते आपलं अ, पारिजातच्या समोर जे आपले जो स्पीड ब्रेकर आहे त्या रोडचं पूर्ण आपल्याला हे फर्स्ट फेजमध्ये आपण काम करत आहोत. या कामानिमित्त आपले जे आजचे प्रमुख पाहुणे आहेत माननीय भगतसाहेब जे अ, भारतीय जनता पार्टी पनवेल अध्यक्ष आणि त्याचबरोबर आपले उपाध्यक्ष आणि सर्वांचे सहकार्य करणारे माननीय संजय पाटील साहेब यांचं या ठिकाणी आपल्याला भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. सर्वांनी सर्वप्रथम त्यांची जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत, कारण अ, जर पाहायला गेलं तर साहेब हा रोडचं एवढं हा जो प्रवास हा सोपा नव्हता, कारण आज आपल्याला माहिती असेल की ज्या सध्याच्या परिस्थितीमध्ये सुद्धा त्यांनी आपल्याला शब्द दिला होता की या रोडचं काम आपण नवरात्रीच्या नंतर आपण चालू करणार आहोत. तर जो पूर्ण जो फंड आहे त्याच्यात आता तीस लाखाचं जी वर्क ऑर्डर काढली आणि त्यांनी आपल्या शब्दाला बोलले की तुम्ही तीन ते चार तारखेच्या अगोदरच आपण करू, आणि त्या शब्दाला त्यांनी पाळले आणि आजच्या दोन तारखेलाच त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्याबद्दल आमच्या संपूर्ण महालक्ष्मी नगरच्या वतीने, आमच्या असोसिएशनच्या वतीने भगत साहेबांचं, संजय पाटील साहेबांचं आणि विशेष करून डॉक्टर साहेबांनी जो सह-, सहकार्य केलं डॉक्टर साहेबांचं आणि आपला सरपंच साहेब ज्यांनी आम्हाला कंटिन्यू फॉलोअप दिला की कसं करायचं काय करायचं, ते स्वतः मेजरमेंट घ्यायला या ठिकाणी होते कॉन्ट्रॅक्टर साहेबांबरोबर. त्या संपूर्ण आमच्या टीमचं आमच्या असोसिएशनच्या वतीने, महालक्ष्मी नगरच्या वतीने खूप खूप धन्यवाद आणि आम्ही त्यांचे आभार मानतो.